काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये खेड तालुक्यातील बिजघर बौद्धवाडी येथील ग्रामस्थांनी जाहीर प्रवेश केल्याच्या बातम्या धडकल्या होत्या. यावेळी उपसरपंच सखाराम जाधव यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करत असल्याचे घोषित केले होते. परंतु 27 जून 2024 रोजी बिजघर बौद्धवाडीतील ग्रामस्थांनी बैठक घेऊन आपण आमदार योगेश कदम यांच्याच सोबत असल्याचे पुन्हा एकदा घोषित केले आहे. त्यामुळे बिजघर बौद्धवाडी ही शिवसेना शिंदे गटासोबतच असल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. बिजघर बौद्धवाडीतील काही ग्रामस्थांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
वाडीतून दोन माणसं शिवसेनेमध्येच असताना त्याच पक्षामध्ये दुसऱ्या गटामध्ये प्रवेश केला आहे आणि ते आमच्या वाडीचं नाव TV, paper आणि यूट्यूब चॅनेलला हे आल्यामुळं आम्ही तातडीनं वाडीची मिटिंग लावून आज आमच्या विभागाचे विभाग प्रमुख सतीशजी विचारे यांना कुठेतरी तडा जाऊ नये यासाठी आम्ही तातडीनं हा निर्णय हाती घेऊन आम्ही ज्या ठिकाणी योगेशदादांबरोबर आहोत आणि त्यांच्या पाठीशीच आम्ही कायमस्वरूपी राहणार.
आज आमच्या वाडीची मिटिंग होती आणि या मिटिंगवरती आमची सगळी वाडी उपस्थित आहे आणि आमच्या वाडीतून जो काय पक्षप्रवेश झालेला आहे, आम्ही वास्तविक आपल्या खेड तालुक्या मंडणगड दापोली या विधानसभेचे आमदार योगेशदादा कदम यांच्यासमवेत आम्ही काम करत होतो आणि आजही त्यांच्यासोबत आम्ही वाडी म्हणून सगळेजण ठाम आहोत. आमच्या वाडीतून जो काय पक्षप्रवेश झाला, TVला पेपरला जी काय बातमी आली त्या बातमीमध्ये बौद्धवाडीचा उल्लेख झाला. ती बौद्धवाडी नसून आमच्या वाडीतील दोन व्यक्तींनी त्या पर्वामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्यासोबत जी चार मुलं होती ते काय मतदार नाही आहेत. आजही आमची वाडी इथं आमच्यासोबत सगळेजणं महिला मंडळ, आमचे पुरुष मंडळी आणि आमच्या विभागाचे विभाग प्रमुख सतीशजी विचारे हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. त्यांच्यासमवेत त्यांच्या साक्षीने आम्ही सांगतो की आज आम्हीसुद्धा आमची संपूर्ण वाडी योगेशदादा कदम यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत.
आज आमच्या वाडीमधून जी काय दोन व्यक्ती दुसऱ्या पक्षामधून गेलेले आहेत त्यांच्याबरोबर आम्ही तर नाही आहोत. आम्ही योगेश दादांबरोबरच आहोत आणि आम्ही ठाम योगेश दादांबरोबरच राहणार.